हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fame. फेमचा मराठीत अर्थ कीर्ती, प्रतिष्ठा किंवा प्रसिद्धी होत आहे. फेमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She gained fame for her acting skills. दुसरा वाक्य आहे, He dreamed of achieving fame and fortune. तिसरा वाक्य आहे, Fame often comes with a lot of pressure. चौथा वाक्य आहे, Many people seeks fame for the wrong reasons. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.